अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे हे वाक्य ऐकाल आणि वाचाल तरीही स्वामी समर्थांची आठवण आणि मूर्ती डोळ्यासमोर ही नेहमीच उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणारे स्वामी समर्थाचे अनेक भक्त या जगभरात आहेत. स्वामी म्हणतात, कर्म करत राहायचे, त्यांचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच. जे जे लोक मानतात ते लोक स्वामींची भक्ती करण्यात लीन होतात व नेहमीच संकटातून मुक्ती मिळेल हे स्वामींच्या भक्तांना त्यांच्यावर विश्वास आहे. आयुष्यात कितीही संकटे आले तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार व मूल्य लक्षात घेऊन त्यानुसार वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होत असे मानण्यात येते. स्वामी समर्थांचे अगाध महिमा याचप्रमाणे त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य अफाट आहे हे आपल्या सर्व भक्तांना तरी माहितीच आहे. आपले स्वामी आपल्याला सांगतात, अडचणी ह्या तुझ्या आयुष्यात नसून त्या माणसाच्या मनात असतात. ज्या दिवशी तू आपल्या मनावर विजय मिळवशील ना, त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल तुला. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकट आणून त्या माणसांना आनंद मिळतो. त्यांनी फक्त हे लक्षात ठेवावं, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो, त्यांच्या पाप पुण्याचा हिशोब हा वरती होतोच. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. माणसाच्या जीवनात संकटे ही फक्त त्याच्यातील शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण पडतो असमर्थ तिथे उभे राहती फक्त स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे आपल्याला काहीही अडचणी येऊ देणार नाहीत. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, त्यामुळे तत्काळ सुख मिळतं परंतु आयुष्यभर त्याची तडफड फेरावीच लागते. असंच आपलं स्वामींवरती श्रद्धा विश्वास असेल तर कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका बरं का. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची तुम्ही किंमत कधीच विसरू नका. हिऱ्यामुळे जशी दागिन्याची किंमत वाढते ना, तशीच कर्मामुळे माणसाची किंमत देखील वाढते, हे लक्षात ठेवायचं.
जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कोणते तरी काहीतरी चांगले घडत असते, हे मात्र खरं आहे. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहण्याची हिंमत आपल्या मनात असलीच पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहात याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोण कोण आनंदी आहे व आपण कोणामुळे आनंदी आहोत याला खूप जास्त महत्त्व आहे. मानवाने गरिबांना दान करावे म्हणजे स्वामी त्यांना देतील धन. एखाद्या पाषाणातून देवाची मूर्ती बनवण्यासाठी त्याला टाकेचे घाव सहन करावेच लागतात. तसेच आपल्या जीवनातील कठीण परिस्थितीला सामोरे गेल्याशिवाय मानवी मूर्ती ही कशी बनणार? सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ तुमची निश्चित येईल. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचा रोप लाव. कोणाच्या आशेवर मदतीचा अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिक फक्त तुझाच असेल. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलले तर होईल दुखी. पण समर्थ नाम रोज स्मरावे, त्यास त्यास कधी न विसरावे. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वदा, आनंद सर्वदा. कोणाला आपले करायचे तर मनापासून करा. केवळ मुखाने कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. आचार विचार घराची ही आपल्या अखणी असते. प्रेम घराचा पाया आहे. थोर माणसे घराची भिंती आहेत, तर सुख हे घराचे छत, जिव्हाळा घराचा कळस आहे, तर माणुसकी तिजोरी. आपापसात प्रेम ही धन दौलत आहे, तर नामस्मरण इथला आपली आत्मा आहे. हे लक्षात ठेवायचं की स्वामी आपल्याला काय सांगतात ते. नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल. काय कमवले आणि काय जमवले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द घे मुखी, प्रेमाने जग जिंक तू, मग होशील तू आणि इतरही सुखी. एक भास एक निवास नित्य स्वामी दिवासा. स्वामींची आठवण ना यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा. उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटाची धाव तू नक्कीच घे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कोणी नसेल तुझे संगी साथी तर घाबरू नको, काढूस पळ नको, वागूस स्वार्थी नको मारूस मन. मी तुझाच आहे प्रतिक्षण आणि सगळ्यांना ठामपणे स्वामी आहे ना म्हण. माझ्यावर प्रेम आहे तर माझ्यावर विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काहीच बिघडू शकत नाही. नित्य माझे स्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन आणि नाही पसारा.
दुसऱ्यांच्या ताटातले हिसकावून घेण्यात आपल्याला त्याची एखाद्याला शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातले देण्यात आहे खरे समाधान. ही नियती आहे की हिसकावून खाणार सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधीच दुःखी होत नाही. मी माझ्या भक्तांना पाठबळ सतत देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळाले आणि ज्यांना नाही कळाले त्यांनी मलाच आपणही गमावले. अति उच्च शिखरावर जरूर पोहोचा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नाही, तर तुलाच जगाकडे नीट पाहता यावे म्हणून पोहोचा. माझे निष्पाप भक्त आणि मी भिन्न नाही. म्हणूनच अक्कलकोट माझ्या भक्ताचे हृदय आणि त्यांचे हृदय माझे श्वासावंत घाम आहे. माझे सच्चे भक्त कधीच कोणाला दुखावत नाहीत बरं का, कारण त्यांना माहिती आहे की समोरही स्वामींच आहेत. जे साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्या निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांच्या मागेपुढे नेहमीच चालतो. माणूस असू दे, प्राणी असू दे, ठेव समानतेचे भान. एवढे लक्षात ठेव, तिथेही स्वामी आहे हे जाण. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस रे. माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ देत वा संकटे येऊ दे, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे आणि जिथे अधिष्ठान तिथे समस्याच नाही आणि समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहे, तू स्वतःच एक समाधान आहेस, तूच आनंद आहेस. हे परमचैतन्य, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही आहे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो ना, त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात बरं का, आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असंच आपल्या कमेंटद्वारे नक्की लिहायला मात्र विसरू नका. काळजी घे म्हणण्यापेक्षा काळजी नको करूस, मी आहे ना, असं बोलणारी व्यक्ती भेटायला जास्त नशीब लागतं. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जे कुठलीच डिग्री शिकवत नाही. काही नसताना जे तुमच्यासोबत आहेत हे खरे आहेत, कारण पैसा आणि प्रसिद्धी आल्यावरच सगळेच जिवलग होतात. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला नकळत टळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजेच गुरुकृपा. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे ब्रह्मांड नायक स्वामी माझे उभे होते. स्वामी म्हणतात, योग्य वेळ आली की ते सुद्धा मिळतं ज्याची आपण कल्पनासुद्धा केलेली नसते. फक्त धीर सोडायचा नाही. प्रेमाने जोडलेले चार माणसं व त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्यांच्या जवळ आहे तोच खरा श्रीमंत. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेले दोन हात पेक्षा अधिक उपयुक्त आहे. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव मदत हे आपल्याला करतोच. आपल्या आयुष्यात येणारी माणसंही झाडांच्या अवयवासारखी असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानासारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यासारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. परमेश्वरांनी दुसऱ्याला काय दिलं हे बघत आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं हे बघायला आपल्याकडे वेळच नसते. आत्मविश्वासी ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, काहीही फरक पडत नाही. खरं आणि स्पष्ट बोलणाऱ्या लोकांचं बोलणं कडू जरूर असतं, पण अशी लोक कोणासोबत धोकेबाज करत नाहीत. उशीर होईल पण सगळं चांगलं होईल. आपल्याला जे पाहिजे तसंही होईल. दिवस वाईट आहेत, आयुष्य नाही. तू सुरक्षित राहा, काळजी घे आणि स्वामींवरती भक्ती कर. स्वामीकडे तुझा फार कमी कमी व्हावा यासाठी प्रार्थना करू नको, तर तू फार पेलून नेणास तुमचे खांदे अजून मजबूत व्हावे म्हणून तू प्रार्थना कर. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखाच्या फलाटांवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडतेच. ज्याला समजतं त्यालाच सांगायचं, ज्याला नाही समजत त्याला टाळायचं. काही गोष्ट आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरतं नाही आणि कष्टाचं संपत नाही. जे टाळणे अशक्य ते शक्ती दे सहाय्या, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळायला दे बुद्धी स्वामीराया. बोलताना शब्दांमध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात आणि आधाराचे शब्द मन जिंकतात. स्वामीराया, मी असं नाही म्हणत की माझ्या मार्गातील सर्व अडथळे दूर कर, पण ते सहन करण्याची ताकद तुम्ही मला द्या स्वामी. असं कोणता क्षण आहे की त्यांना मला सांभाळले नाही? अक्कलकोट दूर असू शकते, अक्कलकोटचे स्वामी नाही. चुकीसाठी क्षमा करण्याइतके चांगले जरूर व्हा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याइतके मूर्ख देखील होऊ नका. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरलो, कारण पाठीमागे माझे स्वामी समर्थच होते. भोग हे भोगावेच लागतात, त्यांच्या भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म चांगलं असेल तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता देखील असते. वाईट कर्म करून तुला वाटत असेल स्वामी मला साथ देत आहेत, तर हा तुझा भ्रम आहे. फक्त ही वेळ तुझी आहे एवढंच तू लक्षात ठेव.
महाराज, मला अक्कलकोटला यायचं आहे, काही मागण्यासाठी नाही, तुम्हाला भेटण्यासाठी मला अक्कलकोटला यायचे आहे, असं आपले खूप भक्त म्हणत असतात. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत बरं का. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपल्या कर्माला घाबरून राहा. कारण शाप किंवा आशीर्वाद, शिव्या किंवा ओव्या, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे काही आपण एखाद्याला देतो तेच आपल्याकडे घेत आहेत असं आपण मानलं पाहिजे. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे चुकीचे आहे. विश्वास ठेव की श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नसतात बरं का. सल्ला घ्यायचाच तर यशस्वी आणि अयशस्वी या दोघांचाही घ्या, कारण यशस्वी काय करायचं ते सांगतो आणि अयशस्वी काय करू नये ते सांगते. ज्या घरात एक तरी भाग्यवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते ना, त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तारून जातात बरं का. माझ्या नामस्मरणाने संकट यायचं थांबणार नाही, कारण संकट अडचणी हा जीवनाचा भागच आहे. पण माझे नामस्मरण तुझ्या संकटात ओझ इतका हलकं करेल की ते तुला फुलाप्रमाणे भासतील. काळजी घे म्हणण्यापेक्षा काळजी करू नकोस, मी आहे ना, असं स्वामी आपल्याला सांगतात. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशीलता संपते तिथेच आम्ही असू. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात हो, कारण नात्यांचे पाणवठे त्यांना फक्त तहान लावणारच दिसतात. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्याच प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाणीमुळे जो काही वाईटचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. जे गेले ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत हे जितकं सत्य आहे तितकंच सत्यही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय दुसरे कोणीही नाही. जगात कुठले पण नाते असो, त्यात विश्वास आणि वेळ ह्या दोन गोष्टी खूप गरजेच्या असतात बरं का. ह्या नसल्या की नात्यात तडा जातो आणि मग ते नातेही हळूहळू संपून जाते. खोटं सहज विकलं जातं, कारण सत्य विकत घेण्याची प्रत्येकाची ऐपत नसते. मनाला वाटेल ते करा, पण मनाला लागेल असं काही करू नका. वाईट प्रसंगात सर्व साथ सोडतात, पण एक तोच समर्थ आहे जो आयुष्यभर सावलीसारखा सोबतच असतो. चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण ते पाखरासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखावतात तेव्हा ते मोडत नाहीत, पण नंतर ते हळूच व शांतने तुमच्या सहवासातून निघून जातात. एवढे आपण स्वामींचे आपले विचार लक्षात ठेवले पाहिजे. असेच आपल्या स्वामींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया आपण एकाच असं स्वामींच्या व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.